पुण्यातील गणेश भक्तांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. पुण्यातील गणपती विसर्जनामध्ये ढोल ताशा पथकात आता 30हून जास्त लोक सहभागी होऊ शकणार आहेत. याबाबतच्या याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने तसा निर्णय दिलाय. पुण्यात गणेश विसर्जनादरम्यान ढोल ताशा पथकामध्ये जास्तीत जास्त 30 लोकांनी सहभागी होण्याचे निर्बंध राष्ट्रीय हरित लवाद अर्थात NGTनं घातले होते. त्याविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागण्यात आली. त्यावर सुनावणी दरम्यान ढोलताशा पथकांवरील निर्बंध सुप्रीम कोर्टाने हटवलेत. तसंच NGTच्या आदेशालाही कोर्टाने स्थगिती दिलेली आहे. Ganeshostav पुणेकरांच्या हृदयात बसलेला आहे, त्यामुळे पुणेकरांना Ganeshostav त्यांच्या मनासारखा साजरा करू द्या, असे निर्देश सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी दिले आहेत.
सरन्यायाधीशांचं असं म्हणणं पडलं की this is very heart touching subject for the Ganpati festival of Pune, because it is very known culture for Pune Ganpati festival and it is world wide known, so let them do dhol tasha, हे त्यांचं शब्द होते त्यामध्ये.
आम्ही दररोज संध्याकाळी 3 ते 3.5 तास सराव करतो. लक्ष्मी रोडला 10 ते 12 तास आम्ही वादनाच्या मध्ये असतो. इतक्या वर्षात अगदी खरं सांगायचं तर आमच्या कुणालाच ढोल ताशा वादनाचा त्रास झालेला नाही आहे. आणि सायंटिफिकली जरी प्रूव्ह करायचं असेल तरी आम्ही ह्या गोष्टीला समजा कधी संधी मिळाली तर आम्ही हे शास्त्रीयरित्या प्रूव्ह करू शकतो की ढोलांची संख्या वाढल्याने कधीच आवाजाच्या डेसिबलमध्ये त्या प्रमाणात वाढ होत नाही ज्या प्रमाणात इतर स्पीकरच्या किंवा इलेक्ट्रॉनिक गोष्टींच्या होत असेल. कारण काही झालं तरी ढोल ताशा वादन हे माणसं करतात, त्यांच्यावर एक ताकदीचा शारीरिक क्षमतांचा एक त्यांच्यावर लिमिटेशन्स आहेत.
Zee 24 taas.